नमस्कार, स्वागत आहे मित्रांनो आपल्या आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबमध्ये. महाभरती 2019च्या अनुषंगाने जे कॅन्डिडेट उमेदवार तयारी करत आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा अपडेट आहे मित्रांनो. महत्त्वाचा बदल झालेला आहे होणाऱ्या भरतीमध्ये, याबद्दलच आज आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. चला तर मग आजचा व्हिडिओ सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी मित्रांनो सबस्क्राईब करा विसरू नका आमच्या यूट्यूब चॅनल महाजॉबला, जॉब रिलेटेड सर्व नोटिफिकेशन्स सर्वात अगोदर मिळवण्यासाठी. तर बघा मित्रांनो, हा बदल जो आहे झालेला तो महत्त्वाचा आहे तुमच्याकडे जाणून घेण्यासाठी, कारण जर तुम्ही या पदासाठी तयारी करत असलास तुम्हाला एक खूप इम्पॉर्टंट आहे, त्यानुसार तुम्हाला ही तयारी आता करावी लागणार आहे. नक्कीच मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की महाभरतीच्या अंडर मृदोज संधारण विभाग, त्याचबरोबर वन विभागामार्फत भरतीची प्रोसेस सुरू आहे. त्याबरोबरच आता आगामी काळातही एका महत्त्वाच्या डिपार्टमेंटमध्ये ही जी आहे महाभरती होणार आहे, त्या अनुषंगानेच हा महत्त्वाचा बदल करण्यात आलेला आहे. तर बघा मित्रांनो, ही जी संपूर्ण हे आहे अपडेट आहे तो 1 फेब्रुवारी 2019 लेटेस्ट अपडेट आहे. बघा विषय काय आहे बघा, महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 मध्ये सुधारणा करण्याबाबत, कशाबद्दलचा सुधारणा करण्याबाबतचा हा निर्णय आहे त्याबद्दल आता आपण माहिती घेणार आहोत. परिपत्रक जारी करण्यात आलेलं आहे बघा, महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 मधील नियम 4 चे उपखंड 1, 2, 3 मधील शासन संदर्भानिधी दिनांक 18/1/2019 आदेशान्वये सुधारणा केली आहे. सदर आदेश या कार्यालयाच्या संदर्भाने दिनांक 25/1/2019 ज्ञानासोबत वर्तुळित करण्यात आलेला आहे. काय आहे बघा, सन 2011च्या पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियमातील नियम 4 चे उपखंड 1, 2 आणि 3 मध्ये सुधारणेनुसार पोलीस शिपाई पदाच्या भरती प्रक्रियेतील शारीरिक चाचणीमध्ये पुरुष उमेदवारांची 30 गुणांची 600 मीटर धावणे व महिला उमेदवारांची 30 गुणांची 800 मीटर धावणे शारीरिक चाचणी घेण्यात येणार आहे. सदर चाचणीसाठी द्यावयाचा गुणांचा तपशील खाली दिला, आपण तो बघणारच आहे तपशील. हे महत्त्वाचं आहे बघ, काय अपडेट करण्यात आलेलं आहे. पुरुष उमेदवारांसाठी 30 गुणांची जी आहे ती फिजिकल होणार आहे, फक्त हे धावण्याच्यासाठी आहे मित्रांनो, 1600 मीटर धावण्यासाठी. त्याचबरोबर महिलांसाठी 30 गुणांची 800 मीटर धावणे ही शारीरिक चाचणी होणार आहे. डिटेलमध्ये बघा, पुरुष उमेदवार 1600 मीटर धावणे हे जे संपूर्ण कॅन्डिडेट आहे ते आपल्याला माहितीच आहे की आगामी होणाऱ्या कारागृह पोलीस त्याचबरोबर शिपाई या पदासाठी ही जे आहे फिजिकल अशा प्रकारे होणार आहे. त्यामध्ये बघा, पुरुष उमेदवार 1600 मीटर धावणे यासाठी बघा मॅक्झिमम मार्क जे आहेत ते 30 आहेत. मॅक्झिमम मार्क 5 मिनिट किंवा 5 मिनिट 10 सेकंद किंवा त्यापेक्षा कमी वेळेत हे अंतर पूर्ण करणाऱ्या कॅन्डिडेटला 30 गुण मिळणार आहेत. त्यानुसार त्यांनी जे आहेत गुण ज्या जास्त जो वेळ घेईल त्याला गुण कमी, यानुसार त्यांनी तक्ता तिथं दिलेला आहे. त्यानुसार 7 मिनिट आणि 30 सेकंदापेक्षा जास्त जो वेळ घेईल कॅन्डिडेट त्याला कोणताच गुण मिळणार नाहीत. त्यामुळे तुम्ही कॅन्डिडेट लक्ष द्यायचं 30 गुणांकडे, हे टार्गेट करायचं तुम्हाला जर फिजिकलमध्ये चांगले गुण मिळवायचे असतील तर. टोटल मित्रांनो 30 मॅक्झिमम मार्क आहेत 1600 मीटर धावण्यासाठी. त्याचबरोबर बघा, पुरुष उमेदवार 100 मीटर धावण्यासाठी 11.50 सेकंद किंवा त्यापेक्षा कमी जर तुम्ही वेळ घेतला 100 मीटर धावण्यासाठी तर तुम्हाला 10 गुण मिळणार आहेत. त्याचबरोबर 15.50 सेकंदापेक्षा जास्त परंतु 16.
50 सेकंदापेक्षा कमी घेतला तर 3 गुण मिळणार आहेत. असे त्यांनी जे टायमिंग वाईज आहे ते गुण दिलेले आहे तिथं. आणि 17.50 सेकंदापेक्षा जास्त जो वेळ गेला त्याला मात्र एकही गुण मिळणार नाही. हे पुरुष उमेदवार 100 मीटर धावण्यासाठी आहे. त्यानंतर बघा पुरुष उमेदवार गोळाफेकसाठी गोळ्याचं वजन दिलेलं आहे 7.260 किलोग्रॅम. 8.50 मीटर किंवा जास्त जर गोळा लांब गेला तर तुमचा त्यावेळी तुम्हाला 10 गुण मिळणार आहेत. त्याचबरोबर 3.10 मीटरपेक्षा कमी गोळा आला तर मात्र तुम्हाला कोणताही गुण मिळणार नाही. त्यांनी डिक्रीजिंग ऑर्डरमध्ये गुण दिलेले आहेत. त्याचबरोबर हे जे आहे ते जे तुमचं मीटर आहे ते कमी होता इकडे आलेलं आहे गोळाफेकीचं. ह्या एक पुरुष कॅन्डिडेटसाठी मित्रांनो. त्यानंतर बघा महिलांसाठी 800 मीटर धावणे अंतर पूर्ण करायस जर तुम्हाला 2 मिनिट किंवा 50 सेकंदपेक्षा कमी वेळ लागला महिलांसाठी तर तुम्हाला मॅक्झिमम 30 गुण मिळणार आहेत. त्याचबरोबर 4 मिनिटापेक्षा जास्त तुम्ही वेळ घेतला तर मात्र तुम्हाला कोणताच गुण मिळणार नाही, कोणतेच गुण मिळणार नाहीत. महिला उमेदवार 100 मीटर धावण्यासाठी बघा 10 गुण मिळणार आहेत तुम्हाला 14 सेकंद किंवा त्यापेक्षा कमी वेळेत तुम्ही अंतर पूर्ण केल्यास. जर 20 सेकंदापेक्षा जास्त वेळ घेतला तर मात्र तुम्हाला कोणताच गुण मिळणार नाही. अगेन ते डिक्रीजिंग ऑर्डरमध्ये त्यांनी मार्क हे लावलेले आहेत. जसं जसं तुमचं डिस्टन्स जे आहे कव्हर करण्यासाठी वेळ वाढेल तसा तुम्हाला मार्क आहेत ते कमी मिळणार आहेत. त्यानंतर बघा महिला उमेदवार गोळाफेकसाठी जे वजन आहे गोळ्याचं ते 4 किलोग्रॅम आहे. 6 मीटर किंवा त्यापेक्षा जास्त जर गोळा गेला तर तुम्हाला 10 मार्क मिळणार आहेत, संपूर्ण मार्क टोटल. आणि 4 मीटर किंवा त्यापेक्षा कमी गोळा गेला तर मात्र तुम्हाला कोणतेच मार्क मिळणार नाहीत. खूप महत्त्वाचं आहे मित्रांनो बघा हे महिलांसाठी फिजिकल जे होणार आहे, कारण जे डिपेंड आहे ते फिजिकल मार्कवर तुमचं डिपेंड आहे. कट ऑफ लागण्याची शक्यता जास्त फिजिकल मार्क्सवरच असते. त्यामुळे तुम्हाला मॅक्झिमम 50 गुण जे आहेत ते फिजिकलसाठी असणार आहेत, जे तुम्हाला टार्गेट करायचे आहेत. 50मध्ये जास्तीत जास्त गुण तुम्हाला फिजिकलमध्ये मिळवण्यासाठी तुम्हाला त्या नवीन आलेल्या बद्दल जो नवीन झालेला आहे अपडेट त्यानुसार तयारी करावी लागणार आहे. त्यासाठी हा संपूर्ण व्हिडिओ होता मित्रांनो. आपल्याला माहिती आहे की आगामी काळात जवळपास भरपूर पदांसाठी पोलीस शिपाई या पदांसाठी भरती होणार आहे. त्यानुसारच हा नवीन GR अति तात्काळ अतिमहत्त्वाचा या टायटल अंडर हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. नक्कीच मित्रांनो मला आशा आहे तुम्हाला हा जो GR आहे तो खूप मदतीचा होईल तुम्हाला तयारी करण्यासाठी. याबद्दल काही डाऊट असतील नक्कीच तुम्ही कमेंट करून विचारू शकता. महाजॉब टायटलच्या या व्हिडिओच्या अंडर मी नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तसेच मित्रांनो सबस्क्राईब करा विसरू नका आमच्या यूट्यूब चॅनलला. ज्यावेळी रिअलमध्ये ही भरती सुरू होईल, नोटिफिकेशन जारी होईल, तुम्हाला नक्कीच आमच्या चॅनलद्वारे याची संपूर्ण माहिती मिळून जाईल. धन्यवाद.